नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला जास्त वेळ न घेता आपण स्पष्टीकरण करूया. आली मोठी ब्रेकिंग न्यूज, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी DA भत्ता 3% वाढ, Total DA 56%. तर चला पाहूया स्पष्टीकरण. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आली मोठी ब्रेकिंग न्यूज. ब्रेकिंग न्यूज आहे कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्या संदर्भात. कर्मचाऱ्यांचा महागाई भत्त्यात वाढ, महागाई भत्त्यात किती वाढ झाली, महागाई भत्ता वाढ कर्मचाऱ्यांना केव्हा मिळणार, या प्रश्नांची उत्तरे जाणून घेण्यासाठी या व्हिडिओच्या माध्यमातून ब्रेकिंग न्यूज चे चला स्पष्टीकरण करूया ब्रेकिंग न्यूजचे. त्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. मित्रांनो, गेल्या काही दिवसापासून महागाई भत्ता वाढीबाबत मोठ्या प्रमाणात चर्चा होताना दिसत आहे. होळीच्या आधी सरकारी कर्मचाऱ्यांना महागाई भत्ताची भेट मिळणार असल्याची चर्चा होत्या. मात्र सरकारने याबाबत अजून निर्णय घेतला नाही. परंतु येत्या काही दिवसांनी महागाई भत्ता वाढीचा निर्णय येणार आहे. सध्या केंद्रीय कर्मचाऱ्यांना 53% भत्ता दिला जात असून यामध्ये आणखी 3% वाढ होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्ता 56% इतका होणार असून ही वाढ जानेवारी 2025 पासून लागू होणार आहे. तर दुसरीकडे काही महिन्यांनी केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांची आठव्या वेतन आयोगाची मागणी नुकतीच सरकारने पूर्ण केली आहे. 16 जानेवारी 2025 रोजी केंद्र सरकार मधील पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी सरकारने आठव्या वेतन आयोगास मान्यता देत सरकारी कर्मचाऱ्यांना एक मोठी मागणी पूर्ण केली कर्मचाऱ्यांची. आणि आता याच आठव्या वेतन आयोग संदर्भात एक नवीन अपडेट हाती आले. जानेवारीमध्ये मोदी सरकारने आठव्या वेतन आयोगाला मान्यता दिली आणि आता सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांना आठव्या वेतन आयोगाच्या शिफारशी लवकरच सादर केल्या जाणार आहेत. आठव्या वेतन आयोगाच्या समितीची स्थापना पुढील महिन्यात म्हणजे एप्रिलमध्ये होईल अशी शक्यता आहे. एप्रिलमध्ये नवीन वेतन आयोगाच्या सदस्याची स्थापना अपेक्षित असल्याचा दावा मीडिया रिपोर्टद्वारे करण्यात आला असून सदरची स्थापना झाल्यानंतर हा आयोग केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या पगार व महागाई भत्त्याबद्दल काम करणार आहेत. दरम्यान आठव्या वेतन आयोगाच्या समितीची शिफारस सरकारकडे पोहोचवण्याच्या आधीच चर्चांना देखील ऊत आला आहे. यामध्ये मुख्य चर्चा म्हणजे आठव्या वेतन आयोगाच्या महागाई भत्ता DA शून्य होऊ शकतो आणि त्याच संदर्भामध्ये सध्या केंद्रीय कर्मचाऱ्यांचा मूळ महागाई भत्ता 53% आता सध्या मिळतो, मात्र जानेवारी 2025 पासून हा 56% होणार असून याचा शासन लवकरच निर्णय काढला जाणार आहे किंवा शासनाकडून लवकरच निर्गमित होणार आहे. त्यानंतर जुलै 2025 पासून महागाई भत्ता आणखी 4% वाढेल. दरम्यान आठव्या वेतन आयोग लागू झाल्यानंतर महागाई भत्ता बेसिक सॅलरी मध्ये जोडला जाणार अशीही शक्यता वर्तवली जात आहे. अर्थातच आठव्या वेतन आयोग लागू झाल्यानंतर महागाई भत्ता शून्य होईल आणि त्यानंतर मग वार्षिक आधारावर महागाई भत्ता 7 ते 8% वाढण्याची शक्यता आहे. आठव्या वेतन आयोगाबाबत बोलायचं झालं तर 1 जानेवारी 2026 पासून या वेतन आयोगाच्या शिफारशी कर्मचाऱ्यांना लागू होणार आहेत. सध्याच्या सातव्या वेतन आयोग हा 2016 मध्ये लागू झाला होता आणि यानुसार 2026 मध्ये आठवा वेतन आयोग लागू नये अपेक्षित असा दावा करण्यात येतो आणि 2026 मध्ये आठवा वेतन आयोग लागू होईल अशी अपेक्षा करण्याचा दावा केला आहे. आणि करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. तर धन्यवाद.